Hello hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि रिक्वेस्ट आहे फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान असे रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे आणि आज ना डिमांडवरती ही रेसिपी आहे. आज ना माझ्या घरी ना पाहुणे आले आणि पाहुण्यांची डिमांड अशी होती की माझं म्हणजे मी दालचा बनवतो त्यांना खूप आवडतो, तर त्यांची फरमाईश होती की मी आज ना दालचा रेसिपी बनवावं. तर म्हटलं चला ठीक आहे, तर म्हणलं आणि आपले म्हणजे व्हिडिओ तर शूट होईल आणि यूट्यूब फॅमिलीसोबत पण ही रेसिपी शेअर करता येईल. तर मग आज पूर्ण रेसिपी तुम्ही इथं पाहिलीच असेल की मी इथं काय काय करून घेतले. आणि इथे एक भोपळा चिरून घेतल्याच्या नंतर त्याला बॉईल केलेला आहे 2 शिट्टीमध्ये आणि थोडीशी म्हणजे एक वाटी डाळ घेतलेली आहे, त्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2 टमाटे घेतलेले आहे, त्याला आपण म्हणजे स्वच्छ धुतल्याच्या नंतर कट करून घेतलेले आहे. आणि त्या डाळीमध्ये मेथीची भाजी आणि हिरवी मिरची थोडीशी ॲड केल्याच्या नंतर थोडं पाणी टाकून आपण काय केलं, डाळी पण बॉईल करून घेतलेले आहे. आणि आता आपण काय करूया, दालच्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी तुम्ही इथं पाहत असाल की मी इथं तेल ॲड केलेलं आहे, जवळपास 1 वाटी तेल घेतलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहत असाल की दोन तमालपत्र टाकल्याच्या नंतर 1 ते 2 इथं कांदे म्हणजे कांदे आहेत ना गोल राऊंड शेपमध्ये इथं कट करून घेतलेले आहे. आता काय करायचं, लाईट गोल्डन होईपर्यंत आहे ना असंच परतून घ्यायचे. आणि परतून घेतल्याच्या नंतर इथं मी आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. आलं लसणाची पेस्ट जवळपास आहे ना 2-2 चमचे तुम्ही घेतलेले आहे ना. आता काय करायचं, ते पण चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि तुम्ही आता पाहत असाल की आपलं जी आलं लसणाची पेस्ट आहे ना तर पूर्ण ऑलमोस्ट चांगल्या तेलामध्ये परतून झाली आहे. तिथं बेसिक मसाले घेऊया. इथं मी घेतलेला आहे 2-2 चमचे धन म्हणजे सॉरी इथं मी घेतलेला आहे मटन मसाला, 2 चमचे घेतलेला आहे चिकन मसाला आणि इथं मी घेतलेला आहे अर्धा चमचा जवळपास म्हणजे होममेड मसाला. आणि इथं काय करायचं आहे, आता सगळे मसाले टाकल्याच्या नंतर ना जे मसाले आहेत चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घ्यायचे.
आणि इथं मी घेतलेले आहे जवळपास 1 ते 2 चमचे इथे मी घेतलेला आहे हळद. आणि हळद पूर्ण टाकल्याच्या नंतर आता मी काय करते, पूर्ण मसाला आहे ना तर चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घेते. मसाला तर परत तसंच आहे, पण मी काय केले, जे गावरान तूप आहे ना ते पण जवळपास अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि पूर्ण मसाला गावरान तुपामध्ये आणि तेलामध्ये पूर्णपणे मी काय केलंय, मसाला परतून घेतलाय. कारण काय होतं की मसाल्याचा सुगंध खूप छान येतो, फ्लेवर खूप छान येते, टेस्ट खूप छान येते. आणि इथं मी काय केलं माहिती आहे का, बटर आहे तर बटर मोठ्या क्वांटिटीमध्ये म्हणजे टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता काय करायचं आहे, परत आपल्याला 7 ते 8 मिनिटं गॅसचा फ्लेम मिडियम ठेवून हे मसाले जे आहे ना तर पूर्णपणे चांगल्यापैकी परतून घ्यायचे. आता मसाला आपला जे आहे ना पूर्णपणे चांगल्यापैकी परतलेला आहे. त्याच्यात तुम्ही पाहता असाल की जी डाळ आहे ना, आपली डाळ पण शिजून रेडी झालेली आहे. तर इथं आपल्या मसाल्यामध्ये ॲड केलेली आहे. डाळ टाकल्याच्या नंतर तर मी भोपळा जे आहे ना आपण बॉईल करून घेतला होता. तर तुम्ही इथं पाहता असाल की कशा प्रकारे आपला भोपळा पण आहे चांगल्यापैकी बॉईल झालेला आहे. तर आपण पूर्णपणे हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता पाहत असाल की चिकन जे आहे ते पण मी शिजवून घेतलं होतं आणि ते पण त्याच्यामध्ये म्हणजे डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. आणि काय करायचं, तर पूर्ण एकसारखं मिश्रण केल्याच्यानंतर थोडंसं आपण पाणी ॲड करूया, कारण थोडेसे थिक जी आहे ना त्याची खूप असे घट्ट झाली होती आणि खूप छान म्हणजे घट्ट जे असेल ते व्यवस्थित खायला लागत नाही, त्यासाठी थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे.
आणि तुम्ही तर पाहत असाल की चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर थोडंसं चिंचाचं पाणी पण आहे ना, आपण चिंच भिजवून घेतली होती ते पण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि फायनली माझी दालचा रेसिपी जी आहे ना, तर रेडी झालेली आहे. आणि खरं सांगू का, पाहुण्यांना माझ्या हातचा दालचा खूप आवडतो, तर त्यांनाही खूप असा आवडला. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि त्याच्यासोबत ना मी राईस पण बनवला होता, पण राईसचा व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण ऑलरेडी मी टाकलेला आहे. तर ते म्हणजे सारखं सारखं टाकायला तर पण बरं वाटत नाही ना. इथं तुम्ही पाहत असाल की चांगल्यापैकी उकळी आलेली आहे आणि परफेक्ट आपला दालचा झालेला आहे. तर आपण ह्याला एक साईडला ठेवून देऊया. फायनली माझी दालचा रेसिपी झालेली आहे ना. हा व्हिडिओ जे आहे ना ते स्किप करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि माझ्या चॅनल असंच सपोर्ट करत राहा. बाय.